आंबा पोळी गाईज, हे खायला खूप भारी लागतं. आणि इथे आहेत काजू. झाले खतम. चलो, आता बारी आहे देवगडच्या हापूस आंब्याची. हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. तर मित्रांनो, सध्या सकाळचे 7:30 होत आहेत. व्लॉग स्टार्ट होतो आहे मम्मीच्या कामावरून. म्हणजे इथे जे लोक राहतात दादा, ते काही दिवसासाठी बाहेर गेले, सो ते उद्या परवा येतील. बेरी त्यांची एक डॉगी आहे, तिला मला जेवण द्यायचं असतं. रात्री मी इथे झोपतो सुद्धा. सो आज सकाळी पल्लवी जी आहे ती कोकणावरून येते, म्हणजे कोकणात गेलेली. नाहीतर मी 8-9 वाजता उठतो, पण आज लवकर उठावं लागते. आंघोळ मी केली नाही आहे, कालचेच कपडे होते. काल जयंती होती. तुम्हा सगळ्यांना जयंतीची खूप खूप शुभेच्छा. पटापट शूज घालूयात. आणि बेरीचा पण मूड जो आहे थोडासा ऑफ आहे, कारण की बाकी सगळे जे आहेत ते तिला सोडून गेलेत, म्हणजे ते काही कामासाठीच गेलेत, पण घरात कोणीच नाही आहे तिच्यासोबत. क्या हुआ? ती सध्या उदास आहे, कारण की तिने आता मला बघितलं, मी चावी वगैरे घेतलं आणि मी बाहेर पडतोय. सो तिचा तेव्हाच मूड ऑफ होतो, नाहीतर ती आता खेळत होती वगैरे. हे बघा, आता मला जाताना बघितलं तिने आणि आता आली आहे ती जवळ. बेरी बघायच खालून बघते. पल्लवी कधीच पोचले दुर्गानगरला, माझी वाट बघते. गाईस, कोणीतरी हाय जो लिफ्टच बंद नाही करत भाई चांगली. मी कधीपासून वाट बघत होतो. पल्लवी उभी आहे इथे. हापूस आंबे आणि फणस आणले तिने. हा, फायनली घरी पोहोचलो आम्ही. ते माझ्याकडे दोन पिशव्या होत्या, म्हणजे यांना 1-1 किलोचं वजन उचलत नव्हतं. हे एक पिशवी होती. इथे आंब्याची एक त्यांनी छोटीशी पेटी आणली, देवगड हापूस. चलो, सगळ्यात पहिलं जे आपण या पिशवीत का आणलंय बघूया. त्याच्यात तांदूळ, I think तांदूळ आणि काहीतरी आहे. हो, नमकीन गोष्ट आहे. वा, वन ऑफ the favourite माझं हे. मला खूप आवडतात खायला आणि रेड वगैरेवाले पण येतात, पण हे भारी लागतं. लाडू, शेवाचे लाडू. वा, हापूस आंबा वडी. वाव, हे काय भाई? झिंगे वगैरे आहे त्याच्यात, बोंबील. इथे ही कर्दी आहे, याला कर्दी बोलतात. अजून काहीतरी आहे. वा, आंबा पोळी गाईज, हे खायला खूप भारी लागतं. आणि इथे आहेत काजू. झाले खतम. एवढं सामान हिने आणलंय. चलो, आता बारी आहे देवगडच्या हापूस आंब्याची. ओ भाई, जड आहे खूप. मी पल्लवीला आता विचारलं तर ती बोलली की एकही आंबा यातला पिकलेला नाही आहे, म्हणजे त्यांनी कच्चाच आणलाय, कारण की आपण जास्त वेळ ठेवू शकतो. पण काय फायदा आहे, एक पण आंबा आपल्याला खाता येणार नाही आहे सध्या, फक्त आपल्याला बघायचं.
Calling out your name. Let me run to you and escape this place.
Wow भाई, हे बघा. सो हे आहेत हापूस आंबे. हे सध्या पिकले नाही आहे, त्याला थोडासा टाईम लागेल. आपण परत असं सेट ठेवून देऊया आतमध्ये.
Stop time, rewind, Bring me back to you. I would give my heart if you only knew.
Mummy आले आहे कामावरून आणि मम्मीने पण आल्या आल्या हे सगळं खोललं.
अरे हे हे कोण दिले?
कसले तांदूळ आहेत ते?
त्या पोराच्या आईनं, त्या पोराच्या आईने दिले.
कुठले तांदूळ आहेत?
खायचेच.
सो आता आपण खाऊयात हे आंबा पोळी.
हे वास येत.
मी थोडासा भाग काढलाय, बघूया खाऊन. वाव, खतरनाक. गाय, जे पूर्ण पॅकेट जे आहे ते संध्याकाळपर्यंत आज संपून जाईल. दुपारी मी जेवून झोपलो आणि श्रेयांस आला होता, त्याने तर झोपायलाच दिलं नाही. सो कसं तरी झोपलो आणि आता सध्या संध्याकाळचे 6:30 होत आहेत. मम्मीसुद्धा कामावरती चालली आहे, तर मम्मी येईल 8 वाजेपर्यंत. तोपर्यंत आपल्याला घरी थोडंसं काम वगैरे करायचं, कपडे आता मला घड्या करायच्या. त्यानंतर जेवून वगैरे मला परत ध्रुवच्या इथे जायचं आहे, म्हणजे आज शेवटचा दिवस मला जायचं आहे तिकडे. आणि दादा जे आहेत ते रात्री मला वाटतं 3 वाजता येणार आहेत. आधी या कपड्यांची घडी करून घेतो, नंतर आपल्याला कचरा टाकायला. आपण घरात थोडंफार काम केलं पाहिजे, त्यामुळे म्हणजे घरच्यांना पण थोडीशी हेल्प होईल आपल्याकडून. खीर खाऊया थोडीशी. काल आम्ही खीर बनवली होती, हे बघा.
What if we could stop the world tonight and run away?
चलो खाते. Finish. मम्मीने यात खोबरं पण टाकलं होतं, सो मी ते खाल्ले नाहीत. मी आलोय दादाच्या इथे. लिफ्ट बंद करूया. आता बेरी मला बघून बघा कशी आवाज करेल आणि खुश होईल ती मेन म्हणजे, कारण की दिवसभर कोणीच नव्हतं घरात. मम्मी आलेली दुपारला, पण ती जेवण वगैरे देऊन परत घरी आली. हे बघा berry, berry, wait wait. Guys, मला खूप वाईट वाटते हिचं, कारण की यार एकटी होती घरात आणि मी सुद्धा दुपारी येऊ शकलो नाही. होय बघा बेरी, लुक ॲट मी. ती रात्रभर माझ्याकडे अशीच असते, म्हणजे तिला असं वाटतं की पाठ बीट खाजवली पाहिजे वगैरे. काय हो. सो पटापट बॅग काढतो, मला एक शॉर्ट शूट करायचे आहे, कारण की आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होत आहेत. Thank you so much guys. त्यात असं असणार की एक एक सबस्क्रायबर जो असणार ना, त्याच्या बदली आपण प्रत्येक एका एका मुलाला जे आहे ते चॉकलेट वगैरे देणार आहे 1000 सबस्क्रायबर होईपर्यंत. जसं की आता सध्या आपले सबस्क्रायबर 920 आहेत, सो 921, 922 झाले, जसे 2 सबस्क्रायबर वाढले किंवा एक वाढला आहे, तो एक चॉकलेट जे आहे ते आपण एका मुलाला देणार. असं करून आपण जेवढे 1000 सबस्क्रायबर आपले होतील तेवढे आपण चॉकलेट्स आपण देणार आहोत मुलांना. सो त्यासाठी सबस्क्राईब करा आणि 1000 नंतर तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. सो आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आहेत आणि चांगल्या करायच्या आहेत. सो सबस्क्राईब करा लवकर. मी बॅग बिग काढतो पटापट. हिला दूध वगैरे देतो. मम्मी दुपारी आली होती, सो मम्मीने सगळं सामान माझं काढून ठेवलं आहे, कारण की आजचा माझा शेवटचा दिवस आहे. दादा येतील आज. दादा पण माझा व्हिडिओ बघत असतील. आणि दादाचा जो फोन आहे तो कुठेतरी नाला वगैरेमध्ये पडला आणि सॅमसंगचा फोन होता भाई तो, आणि तो फोन पडला आहे. खूपसे त्यांचे डॉक्युमेंट वगैरे होते, पण ते सध्या आता नाही आहेत. सो त्यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्यांनी व्हॉट्सॲपवर कसं तरी ओपन केलं आहे सगळं. त्यांना मी मध्ये मध्ये व्हिडिओ पाठवत असतो बेरीचे. आणि ही मध्ये जेवत नव्हती, कारण की तिला आठवण येत होती सगळ्यांची. मी घरून येताना वॉटरमेलन आणलं होतं. होय बेरी, हे बघा, हे बघा.
Wanna stay right here forever. It's only you and I together. We don't have to.
So इथे पडदे वगैरे लावलेत, हे आपण नीट करूया. इथे मी शूट करतोय आता. हे बघा, जर तुम्ही नॉर्मल वगैरे शूट करत असाल तर हे 350-400पर्यंत मिळून जातं. अशा प्रकारे मी जे सेटअप आहे ते रेडी केलं आहे. ही लाईट जो आहे तो फील भारी देतो, म्हणजे तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंड बिग्राऊंड वगैरे चांगली दिसते. चला, मी पटापट शूट कंप्लीट करतो. त्यानंतर तुम्हाला रील दिसेलच. ती रील नाही ॲक्च्युली, हे शॉर्ट्स आहे आणि हे मी 1000 सबस्क्रायबरसाठीच करतोय. सो बघा नक्की आणि सेटअप वगैरे कसा वाटतो ते मला सांगा. नॉर्मल गरिबांचा सेटअप आहे, म्हणजे एक चेअर आहे, ती पण आपली नाही, स्टँड आहे आणि लाईट वगैरे हे पण आपलं नाही. तो नॉर्मल आपण जिथे होतं तिकडे आपण करायचा प्रयत्न करूयात आणि एक चांगला कंटेंट जो आहे तो तुम्हाला द्यायचा पण प्रयत्न करतोय मी. आणि आता मी व्हिडिओमध्ये माझ्या थोडीशी मेहनत करतोय. तुम्हाला दिसत असेल ते मध्ये मध्ये व्हॉइसेस वगैरे मी टाकतोय. सो I think तुम्हाला ते आवडत आहेत आणि जास्तीत जास्त मी बाहेर फिरायचा पण प्रयत्न करतो आणि जितक्या लवकर होईल मी तितक्या लवकर व्हिडिओ अपलोड करायचा पण प्रयत्न करतो. म्हणजे एका आठवड्यातून आपले 2 ते 3 व्हिडिओ तरी गेले पाहिजे. असे जर बघायला गेलं तर मला डेली करायचं आहे, पण सुरुवात मी हळूहळू करतो आहे. खूप मेहनत लागली आहे मला. मी बोललो तर काहीच नाही आहे, पण हे बघा घाम बिम, पंखे वगैरे बंद केलेले मी. हां, एक शॉर्टसाठी खूप मेहनत लागते, कारण की हे स्क्रिप्टेड नव्हतं. मी लगेच जागेवर जेवढं सुचलं तेवढं बोललो. I hope तुम्हाला ते आवडलं असेल. बेरी माझ्या मांडीवर बसलेली काहीच तुम्ही बघितलं असेल. चला, मी टरबूज आणला होता, ते खातो आता. मला हे बघा, इथे पिंपल झाले, कशामुळे काय माहिती, नाकावरती. माझे नेहमीच आहे, म्हणजे माझ्या नाकावरती वगैरेच तुम्हाला दिसेल. जो मला समोरून बघत असेल त्यांना माहिती आहे की फक्त नाकावरच मला पिंपल येतात. आणि इथे बघा, खूप मोठं आलं आहे, खूप वियर्ड दिसतंय बघायला. सध्या रात्रीचे 11:30 होत आहेत आणि मी हे पूर्ण संपवतो. त्यानंतर मला एडिट करायचं आहे. तर दादा जे आहेत ते 3-4 वाजता येणार आहेत कदाचित. तो मला वाटतं की माझं 2 वाजता एडिटिंग कंप्लीट होईल, 2 वाजेपर्यंत, कारण की काल पण मला तितकाच टाईम लागलेला, आज पण I hope तितका टाईम लागणार आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.